काँग्रेसचे माजी खासदार मिलिंद देवरा हे आज शिंदे गटात प्रवेश करण्याची शक्यता आहे. देवरा काँग्रेसमध्ये नाराज आहेत आणि ते काँग्रेसचा हात सोडणार असल्याची चर्चा आहे. दक्षिण मुंबई लोकसभा जागेवरून ठाकरे गट आणि काँग्रेस पक्षात मतभेद वाढलेले आहेत आणि यात ही जागा ठाकरे गट लढणार असल्यानं मिलिंद देवरांनी नाराजी व्यक्त केली. त्यामुळे देवरा आज शिंदेंच्या उपस्थितीत पक्ष प्रवेश करणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगलेली आहे. आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी सध्या आपल्या बरोबर आहेत. सागर, अत्यंत धक्कादायक ही घटना खरं तर काँग्रेससाठी म्हणावं लागेल, कारण देवरा आता शिंदे गटामध्ये जाण्याची शक्यता आहे. आज त्यांचा पक्ष प्रवेश होईल अशी चर्चा आहे. काय नेमके तपशील?
काल रात्री उशिरापासून राजकीय वर्तुळात ही जोरदार चर्चा सुरू झालेली आहे की काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, माजी खासदार, माजी मंत्री मिलिंद देवरा हे एकनाथ शिंदे यांच्या समोर यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेत प्रवेश करतील. आज मातोश्री सॉरी
अमृत नोनी आर्थो प्लस, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस.
माफ करा, वर्षा या निवासस्थानी या संदर्भातली एक महत्वाची राजकीय घडामोडी दुपारपर्यंत घडेल असं म्हटलं जातं. विशेष म्हणजे देवरा परिवार आणि काँग्रेस यांचं अति एक मोठं असं दीर्घकालीन राजकीय प्रवास आहे आणि मिलिंद देवरा यांचे वडील हे पासून ते मिलिंद देवरा असे दोघेही जे आहेत ते काँग्रेसचे मुंबईचे अध्यक्ष देखील होते.
होय.
केंद्रात त्यांचं सोनिया गांधी गांधी परिवार यांच्याशी अतिशय निकटवर्तीय संबंध होते.
हम्म हम्म.
पण आता लोकसभेच्या दक्षिण मुंबई या जागेवरून हा वाद विकोपाला गेलेला आहे.
हम्म.
मिलिंद देवरा यांना स्वतःची राजकीय पुढची भवितव्य करिअर या दृष्टिकोनातून त्यांनी एक मोठं पाऊल उचलतील अशी जोरदार चर्चा आहे.
खरंय सागर, एकंदरीतच दुपारपर्यंत काही राजकीय काही नाटकीय घडामोडी बघायला मिळतात का हे सुद्धा बघावं लागेल.
अर्थात याबाबत मिलिंद देवरा यांना आपण.
काँग्रेस हायकमांड देवरांची काही समजूत घालतंय का आणि दुपारपर्यंत हाच निर्णयावर ते ठाम राहतायत की बदलतात हे बघावं लागेल. धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी सागर.